बालमित्रांनो, आता पुढचं साहित्य आहे आपलं क्रमांक 8चं इंग्लिश साऊंड डोमिनो. बघूया आता आपल्याला यामध्ये काय शिकायला मिळतं आणि काय नवीन पाहायला मिळतं. बालमित्रांनो, हातामध्ये तुम्हाला काही कार्ड्स मिळाली असतील, मिळाली की नाही? हो. आता बघा, या कार्ड्समध्ये तुम्हाला शब्द दिसतात, चित्र दिसतात, दिसतात की नाही? तुम्ही ती वाचू शकता का? मग सांगा बरं अंजली, मला वाचून दाखव, तुझ्याकडे कुठलं कार्ड आहे?
Bus, rickshaw.
Very good. बस आणि रिक्षा काय आहे? ट्रान्सपोर्ट व्हेकल आहे, बरोबर. आता बघा बरं, मायशाच्या हाती काय आहे?
Rose, tree.
Very good, rose आणि ट्री. मग आता आपल्याला त्यातला सहसंबंध शोधता आला पाहिजे. आता बघा, पल्लवीच्या हाती काय आलेलं आहे?
Arrow key.
Very good, arrow आणि की. इकडे बघा कोण आलेलं आहे? Kangaroo and boy. अशा सारख्या तुम्हाला शब्दांच्या जोड्या लावता आल्या पाहिजे. त्या स्पेलिंगच्या शेवटी असणारं स्पेलिंग सुद्धा तुम्हाला शोधता आलं पाहिजे. कराल ना मग? शिकाल ना? शोधाल ना? Very good.